हा पुढचा प्रश्न आपल्यासमोर, 1 + 3 + 5 अशा पद्धतीने 19 पर्यंतच्या सलग विषम संख्यांची बेरीज करायची आहे. आता म्हटल्यासारखंच एकूण संख्या किती, पहिलं काम आहे आपलं एकूण संख्या शोधणे. एकूण संख्येला आम्ही एन म्हणतो. हे एन काढण्यासाठी काय करावं? शेवटची संख्या अधिक पहिली संख्या भागिले 2. मग 20 भागिले 2 बरोबर 10 आलं, म्हणजेच एन बरोबर 10 आहे. आणि मग बेरजेचं सूत्र काय होतं? तर दिलेल्या एकूण सलग विषम संख्यांची बेरीज. या ठिकाणी लक्षात घ्यायचा मुद्दा आहे, इथे आपल्याला 1 पासूनच्या सलग विषम संख्या दिल्या आहेत. विषम संख्यांची बेरीज बरोबर आहे यांचा स्क्वेअर. एन आहे 10, म्हणून 10चा वर्ग असणार आहे. 10चा वर्ग झाला 100. तुम्ही प्रत्यक्ष बेरीज करून आपल्या उत्तराला पडताळू शकता. ठीक आहे.